आयुष्यात कधीही सर्वच गोष्टी अगदी सुरळीत चालत नाही. कधी काळी चढाव लागत असतो, पण अशा काळात खंबीर राहून उताराची प्रतीक्षा करणे, उतार येण्यासाठी प्रयत्न करणे हे एक खूप मोठं आव्हानच असतं. तसंच काही मला विणकाम करताना जाणवलं. मी हे बनवायला घेतलं, पण मध्येच काहीतरी चुकल्यामुळे किंवा बरोबर निर्णय घेतला न एकदम असं ढिलं झालं आणि दिसायला चांगलं वाटत नाही आहे. त्यामुळे मला हे पूर्ण उकलावं लागलं. तेव्हा मधात असंही वाटलं की हे करायचं ठेवून द्यावं, दुसरं काहीतरी करावं किंवा करूच नाही. पण मला ही गोष्ट लक्षात आली की कधीही कोणतीही गोष्ट अगदी सरळ सरळ होत नाही. सरळ सरळ गोष्ट कधीकधी आपल्याला पाहिजे तितक्या उंचीवरही नेत नाही. त्यामुळे नक्कीच याला जर मी प्रतिकार केला आणि संयमाने दुरुस्त केलं तर मला नक्कीच काहीतरी चांगलं मिळेल या विचाराने मी सगळं उकललं आणि पुन्हा नवीन काहीतरी बनवलं. तर यातून नक् ही एक सुंदर कलाकृती तयार झाली. त्यामुळे लक्षात ठेवा, कधीही खचून जाऊ नका, नेहमी खंबीर राहून पुढे पुढे जात राहा.